सुरुते विद्यामंदिरामध्ये शिक्षक शशिकांत सुतार यांच्या संकल्पनेतून स्मार्ट टू ग्लोबल क्लासरूमची निर्मिती. राज्यमंत्री भरमूआण्णा पाटील व माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. तालुक्यातील पहिली स्मार्ट टू ग्लोबल क्लासरूम ठरते प्रेरणादायी उदाहरण.
चंदगड तालुक्यातील सुरुते येथील मराठी विद्यामंदिरमध्ये स्मार्ट ग्लोबल क्लासरूम आणि संगणकीय प्रयोगशाळा या अभिनव उपक्रमांचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. या शाळेमध्ये कार्यरत असलेले राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक शशिकांत सुतार यांनी स्वखर्चातून एकूण 8 लाख रुपये खर्च करून स्मार्ट बोर्ड, 4 संगणक आणि इतर पूरक साधनांनी सुसज्ज क्लासरूम आणि संगणकीय प्रयोगशाळा उभारली आहे. स्मार्ट बोर्डचं उद्घाटन माजी राज्यमंत्री भरमूआण्णा पाटील यांच्या हस्ते तर संगणकीय प्रयोगशाळेचं उद्घाटन माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थिनींच्या ईशस्तवन आणि स्वागत गीतानं झाली. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भरमू आपटेकर यांनी प्रास्ताविक केलं. सरपंच मारुती पाटील यांनी मान्यवरांचे स्वागत केलं. या उपक्रमाच्या संकल्पक शशिकांत सुतार यांनी आपल्या शैक्षणिक प्रवासाविषयी बोलताना यापुढेही शिक्षण क्षेत्रात कार्यरत राहणार असल्याचं स्पष्ट केलं. तालुक्यातील ही पहिली स्मार्ट टू ग्लोबल क्लासरूम असून माजी आमदार राजेश पाटील यांनी या उपक्रमाबाबत समाधान व्यक्त केलं. माजी राज्यमंत्री भरमूआण्णा पाटील यांनी शशिकांत सुतार यांचं कौतुक करत त्यांना भविष्यात राष्ट्रपती पुरस्कार मिळो अशी शुभेच्छा दिली. प्रमुख वक्ते MT Kamble यांनी सुतार यांचा जीवन प्रवास उलगडून सांगितला. या कार्यक्रमाला अनिल शिवणगेकर, भारती जाधव, धनाजी पाटील, विजय कांबळे, मुख्याध्यापक परशुराम नाईक यांच्यासह भाजप तालुका अध्यक्ष शांताराम पाटील, विविध मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन रमेश नाईक आणि रेणुका सुतार यांनी केलं तर आभार तानाजी नाईक यांनी मानले.